गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय म्हणत बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाव गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्य अवसानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन तुझ विवेका. अत्रिऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासून पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वाठाई. आपो नारायण म्हणून पाही वेद बोलती याची कारणे. आपो नारायण आपण सर्वाठाई वासपूर्ण, बुद्धी संभवे प्रपंचगुण अंड निर्मिले हिरण्यवर्ण. तेची ब्रह्मांड नाम झाले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाली द्वैका. एक आकाश एक भूमिका होऊन ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिली चौदाही भुवने. दाही दिशा मनस वचन काळ काम क्रोधादि सकळ. पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियसी सातही जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त पुलह क्रतु वशिष्ठ. सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्तपुत्रामध्ये रात्री तेथून पीठ गुरुसंतती. सांगेन एका एक चित्ती सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषीची भार्या तिचे नाम अनसुया. पतिव्रत शिरोमणिया जगदंबा तेची जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयाभीत. स्वर्गेश्वरी घेईल त्वरित म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळून त्रिमूर्ती पाशी जाऊनी विनविता अति प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणतसे स्वामिया पतिव्रता स्त्री अनसुया. आचार तिचा गम्य काय सांगो विस्तारुनी. पती सेवा करी भक्तीसी मनोवाक्याय कर्मेसी. अतिथी पूजा महाऋषी विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अति भीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवनी देखा नम्र झाली तिची पादुका. शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो. नेणो घेईल कवन स्थान कवन देवांचे हिरावनो. एखादिया वर देताची क्षण तोची आमते मारू शके. त्यासी करावया उपावो तू जगदात्मा देवरावो. जाईल आमचा स्वर्ग ठावो म्हणून तुम्हा सांगू आलो. न कराल जरी उपाव्यासी सेवा करू आम्ही तिसी. तिच्याद्वारे हरनिशी राहू चित्त धरुणी. ऐसे ऐकून त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करून तिसी ठेवून येऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. वास पहावयासी सतीचे त्रयमूर्ती वेश धरती भिक्षुकाचे. आश्रमाले अत्रीचे अभ्यागत होनी ऋषी करावया गेला अनुष्ठान. मागे आले त्रयमूर्ती आपण अनसूयेसी आश्वासून.
अतिथी आपण आलो म्हणती, क्षुधे करुनी बहुत पीडोन आलो आम्ही ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न, अथवा जाऊ आणि कठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पणाभ्यागत, ऐकिले आम्ही कीर्ती विख्यात, म्हणून आलो अनसुये. इच्छा भोजनदान तुम्ही देता म्हणून ऐकू आम्ही, ठाकून आलो याची कामी, इच्छा भोजन मागावया. ऐकून इतके ऐकून अनसुया नमन केले अतिविनया, बैसकार करोनिया शालन केले चरण त्यांचे, अर्घपाद्य देऊनी त्यासी गंधाक्षता पुष्पेसी सेवेची म्हणत असे ऋषी हर्षी आरोहण आरोगण सारिजे. अतिथी म्हणती त्यावेळी करून आलो आपण आंघोळी, ऋषी येतील बहु त्यावेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वास पाहून अतिथीचे काय केले पतिव्रते, ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसोनिया पाटावरी द्रुतसी पात्रा बिघार करी, घेऊन आली अनुसया नारी शाक पाकत वेळी. तिसी म्हणती आओ नारी आम्ही अतिथी आलो दुरी, तुझ देखोनी तुझे रूपसुंदरी अभिष्ट मानसी आणि कवसे. नग्न होऊन आम्हासी अन्न वाढावे परियेसी, अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकून अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन, आले विप्र पाहावया म्हण पुरुष कारणिक होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणे, अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मनाचे निर्मळ काय करील मन्मथ खळ, पतीचे असे जरी तपफळ तारील मज म्हणत असे. ऐसे विचारून मानसी तथास्तु म्हणे तयासी, भोजन करा स्वचित्तेसी वाढीन नग्न म्हणत असे. पाकस्थान जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्रे फेडून झाली नग्न म्हणेत अतिथी बाळे माझी. नग्न होनी सती देखा घेऊन आली अन्नोदका, तव तेची झाली बाळका ठाया पुढे लोळती. बाळके देखून अनसुया भयचकित होऊनिया पुनरपी वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकापाशी. रोदन करता ती तिन्ही बाळे अनसुया राहवी वेळोवेळे क्षुधार्त झाली केवळे. म्हणून कडे घेतले, कडे घेऊन बाळकासी स्तनपान देतसे हर्षी. एका सोडून एकासी निवारण करी सुधेजे. पाहे नवल काय घडले त्रयमूर्तीचे बाळक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी 14 भुवन सप्त समुद्र वडवाग्न, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचने अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेशी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्निरुद्र स्तनपान करवी अनुसयानंदन. तपसी हो अत्रि ऐसा अनुसया ऐसी अत्रिची रमणी न होती मागे ऐकिली कवनी. त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकासी खेळवितसे तिघासी, घालूनी बाळका पाळणेसी पर्यंते गाई ते वेळी. पर्यंते गाय नानापरी उपनिषदार्थ अतिकुसरी अति उल्हासे सप्तस्वरी संभोकितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता ते वेळी माध्यान्ह काळी अतिथी वेळी अत्रिऋषी मना निर्मळी आले आपुले आश्रमा. घरात आला अवलोकित तव देखित अनुसया गात कैची बाळे ऐसे म्हणत पुसत असे ते वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता त्रिदेखा संतोष विष्णू पिनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले दैवली. बाळे राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी. साधू साधू अत्रिऋषी अनसूया पतिव्रता तुष्टलो तुझे भक्तीसी वर मागजे इच्छिसी. अत्रि म्हणतसे सतीसी जे वांछिसी ते मागाता. अनसूया म्हणे अत्रिसी प्राणेश्वरू तुझी होसी. देव पात्रे तुमचे भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रापरी. हेची मागणी निर्धारी त्रिमूर्ती असे एक असावे एक रूप. ऐसे वचन ऐकून वर दिला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनसूया पोशी बाळकापरी नामे ठेवली प्रीती करी. त्रिवर्गाची परियसा ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनसुयेचे. दुर्वास आणि चंद्ररेखा उभे राहुनी माता विमुखा निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वासामते नित्यदर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुण चित्ती. त्रिमूर्ती म्हणून निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोच जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरुणी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना पुराले. अनसुयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय ऐका मूळ पीठ श्री गुरूंचे. ऐसे बरे सिद्ध देखा सांगे कथा नामधारका. संतोष करुणी प्रश्न ऐका पुसतसे सिद्धासी. जय जया सिद्ध योगीश्वरा भक्तजनाच्या मनोहरा तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधू. तुझे निप्रसादे मज ज्ञान उपजले सती काज. तारक आमचा योगीराज विनंती माझी परियसा. दत्तात्रयाचा अवतारू सांगितला पूर्वावारू. पुढे मागते अवतार झाले गुरु कवने परी निरोपावे विस्तारुनी बालकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळा विष्ठे साधती. श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रयमूर्ती अवतारकथनं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.